सांगलीत 681 दिवसापासून प्रलंबित कार्यालयीन जागेच्या मागणीसंदर्भात आज मुकबधीर संघटनेचे महापालिकेसमोर आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य मुकबधीर दिव्यांग कल्याण संघटनेने सांगली महानगरपालिकेकडून मागितलेल्या कार्यालयीन जागेसंदर्भात 17 जून 2023 ते 27 मे 2025 या 681 दिवसापासून प्रलंबित मागणीवर अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यामुळे महापालिका प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त शांततापूर्ण आंदोलन छेडले आहे. संघटनेचे अध्यक्ष प्रकाश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज महापालिका मुख्य कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. संघटनेने मागील 2 वर्षांहून अधिक काळ सातत्याने कार्यालयीन जागेसाठी पाठपुरावा केला असून प्रशासनाकडून केवळ आश्वासने दिली जात आहेत. प्रत्यक्षात कोणतीही निर्णय प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, हे अत्यंत दुर्दैवी असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेने प्रस्ताव पुढील विभागाकडे पाठवल्याचे सांगितले असले तरी प्रत्यक्ष अंमलबजावणी अजूनही होत नाही. संघटनेने 13 आणि 16 जून रोजीही अधिकृत चर्चेसाठी महापालिकेशी संपर्क केला, मात्र संबंधित अधिकारी अनुपस्थित असल्यामुळे तो प्रयत्नही निष्फळ ठरला आहे. संघटनेची मागणी आहे की कार्यालयीन जागेसंदर्भातील अधिकृत आदेश, मालमत्ता पत्रक आणि सातबारा उतारा त्वरित लेखी स्वरूपात प्रदान करण्यात यावा, अन्यथा संघर्ष अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे. मुकबधीर दिव्यांग समाजासाठी कार्य करणाऱ्या संस्थेची एवढी दीर्घकालीन मागणी प्रशासनाकडून दुर्लक्षित केली जाणे ही व्यवस्थेची शोकांतिका आहे, असे प्रकाश शिंदे यांनी म्हटले आहे. राज्याध्यक्ष प्रकाश बजरंग शिंदे, सदस्य सुनील पाटील, जिल्हा प्रतिनिधी संदीप कांबळे, जिल्हा सदस्य सागर माळी तसेच सांगली जिल्हा मुकबधीर असोसिएशनचे प्रसाद थोरात, नाथाजी कदम, किरण गव्हाणे, रोहित कुंभार, भागवत युवराव वंशी, हणमंत कदम, आकाश हेंगडे, तुषार भोसले आणि अनेक मुकबधीर बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.